आम्ही काल तुम्हाला नर्तिकेच्या नादापायी माजी उपसरपंचानं आपलं आयुष्य संपवलं या मथळ्याखाली एक घटना सांगितली, पण आज मी पुन्हा याच विषयावर बोलणार आहे, कारण या घटनेत पूजानं उपसरपंच गोविंदकडे काय मागणी केली आणि त्यानं तिला काय काय दिलं होतं आणि असं कोणतं कारण ठरलं ज्यामुळे गोविंद यानं हे टोकाचं पाऊल उचललं, हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Beed जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातील लुकमसला येथील माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. गोविंद बर्गे यांच्या डोक्याच्या उजव्या भागातून गोळी शिरून डाव्या बाजूने बाहेर पडली अशी माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणी नर्तिका पूजा गायकवाड हिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यानंतर झालेल्या न्यायालयीन सुनावणीत न्यायालयानं तिला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. आता या प्रकरणात समोर आलेली माहिती अशी की पूजाकडून मिळणाऱ्या धमक्या आणि सततच्या पैशांच्या तगद्यामुळे गोविंद मानसिकदृष्ट्या खचले होते. पण ही घटना होण्या अगोदर गोविंद यांनी त्याचा मित्र चंद्रकांत शिंदे याच्याशी मन मोकळं करत मी खूप निराश आहे असं सांगितलं. गोविंद आणि पूजा गायकवाड यांची ओळख दोन हजार चोवीस मध्ये बार्शी तालुक्यातील तुळजाभवानी कला केंद्र पारगाव येथे झाली होती आणि ही ओळख पुढे प्रेम संबंधात बदलली. त्यानंतर पूजानं वारंवार गोविंदकडे पैशाची मागणी करायला सुरुवात केली. गोविंदनं पूजाला स्वतःचं कला केंद्र सुरू करण्यासाठी सुमारे आठ लाख रुपये दिले होते. त्याचबरोबर सासुरे गावातील घर बांधण्यासाठी आर्थिक मदत देखील केली. तिचे सर्व हट्ट तो पूर्ण करायचा. मात्र तिच्या मागण्या वाढतच गेल्या. तिला गोविंद यांचं गेवराईतील घर देखील तिच्याच नावावर करून हवं होतं. याशिवाय गोविंद बर्गे यांनी एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पूजाला बार्शी येथील मिरगणे प्लॉटिंगमध्ये एक प्लॉट घेऊन दिला होता. या प्लॉटिंगची अंदाजे किंमत आता तरी पावणे सात लाख रुपये असल्याची माहिती समोर आली. त्याने तिला महागडे मोबाईल, बुलेट, मोटरसायकल, सोनं नाणं तसंच नातेवाईकांच्या नावावर प्लॉट आणि शेत जमीन देखील खरेदी करून दिली होती. याशिवाय गेवराईतील नवीन घर नावावर न केल्यामुळे बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करील अशी धमकी पूजा गोविंद याला देत राहिली. या सगळ्यामुळे गोविंद बर्गे प्रचंड दुखावले गेले होते. प्रेमात फसवणूक झाल्यानं ते नैराश्याच्या गर्गेत ढकलले गेले आणि यातूनच त्यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. आता मात्र माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या मित्रपरिवारांनी शंका उपस्थित करत या प्रकरणाची योग्य चौकशीची मागणी केली. गोविंद बर्गे आत्महत्या करतील असं वाटत नाही, आम्ही रोज त्यांच्यासोबत होतो. हा ब्लॅकमेलिंगचा प्रकार असून उपसरपंच गोविंद बर्गे मानसिक तणावात होते. मागील पाच ते सहा दिवसांपासून ते अधिकच तणावात होते. त्यांचा मोबाईल देखील बंद होता अशी माहिती त्यांच्या मित्रपरिवाराकडून मिळते. आता या प्रकरणात पूजावर काय कारवाई होतीये ते पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.